नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना सोळा तारखेला झालेल्या विजय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या शुभेच्छांबरोबरच आजच्या भागाला आपण सुरुवात करतोय आणि ते म्हणजे यंदाच्या विजय दिनाच्या पार्श्वभूमीला असणाऱ्या पाक बांगलादेशमध्ये असणाऱ्या आणि अल्पसंख्याकांवरती होत असणाऱ्या अत्याचारांच्या पार्श्वभूमीवरती भारत आणि बांगलादेश यांच्यातले संबंध नंतरच्या काळामध्ये नेमकी कशी वळणं घेत जाणार आहेत याबद्दल, आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले सर. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, सोमवारी तर त्रेपन्न वर्ष झाली आपण विजय दिन साजरा केलेला. एकोणीशे एकाहत्तर मध्ये भारत पाकिस्तान जे युद्ध झालं त्या युद्धाची परिणिती म्हणून बांगलादेशची निर्मिती झाली असं आपण म्हणतो, पण यंदा मात्र हे चित्र खूप वेगळं होतं. काय होतं हे चित्र तुमच्या दृष्टीने असं तुम्हाला वाटतंय?
अगदी बरोबर तू हेरलायस की कसा बदल झालाय परिस्थितीमध्ये. जवळजवळ पन्नास बावन्न वर्ष भारत आणि नवनिर्मित बांगलादेश एकाहत्तर मध्ये जी निर्मिती झाली, या देशांचे संबंध अगदी खूप सुधारले नसले तरी एका चांगल्या पातळीवरती होते, एकमेकांना मदत करत होते. आणि गेल्या पंधरा वर्षात शेख हसीना जेव्हा पंतप्रधान होत्या त्यांनी नेहमीच भारताला आणि भारताने त्यांना अशी मदत केली सगळ्या दृष्टीने. अतिरेक्यांचं त्यांच्यावर अतिरेक्यांना अटक करणं, त्यांच्यावर आळ घालणं, त्यांच्या हालचालींवरनं लक्ष ठेवणं दोन्हीकडे असं करणं, किंवा कुठल्याही टेररिझमवरती लक्ष ठेवणं, सहकार्य करणं, इंटेलिजन्स शेअरिंग, सगळ्या प्रकारचं म्हणजे त्यांनी सहकार्य भारताला दिलं, भारताने त्यांना दिलं, त्यांना प्रोटेक्शन दिलं वेगवेगळ्या प्रकारे. आणि डेव्हलपमेंटच्या दृष्टीने सुद्धा भरपूर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स बांगलादेशला पहिल्यापासून देत आले. आणि भारत आणि बांगलादेशनी शेख हसीनांच्या कारकिर्दीत जे जो एक सीमा विवाद होता छोटासा, तो सुद्धा त्याचं पण समाधान काढलं आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारची कटुता न आणता दोन्ही देशांनी तो स्वीकारला आणि भारताच्या विरुद्ध गेला तो. म्हणजे समुद्री सीमा विवाद जो होता, मॅरिटाईम डिस्प्यूट, तो भारताच्या विरुद्ध जाऊन सुद्धा भारताने ते स्वीकारलं आणि त्यांना जो काय भाग द्यायचा होता भारताच्या पूर्वीच्या हद्दीतला तो दिला. त्यामुळे संबंध खूप चांगले होते. पण हे पूर्णपणे सगळं हा जो एक ढाचा होता, एक एक जो इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं होतं किंवा एक फ्रेमवर्क होतं, ते सगळं कोसळलं पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये, जेव्हा शेख हसीनांना देश सोडून पळून यायला लागलं आणि भारताने त्यांना आश्रय दिला. आणि तेव्हापासून त्या भारतात न्यू दिल्लीत राहतात. नवी दिल्लीत त्यांचं त्यांना सुरक्षिता, एक सुरक्षेचं कवच देऊन त्यांना इथे ठेवलेलं आहे. पण हे अनपेक्षित होतं.
पूर्णपणे मी म्हणणार नाही की अनपेक्षित होतं, कधी ना कधीतरी होणार होतं. हे भारतातल्या बऱ्याचशा सरकारी म्हणजे सरकारी स्ट्रक्चरमधल्या लोकांना हे माहिती होतं की आज नाही तर उद्या अशी गोष्ट कुठेतरी घडेल आणि त्यांना पळून यायला लागेल किंवा देश सोडून जायला लागेल. पण इतक्या लवकर होईल असं वाटलं नव्हतं. तर अशी ही परिस्थिती पूर्णपणे बदलली आणि आता भारत विरोधी शक्ती तिथे खूप त्यांना म्हणजे पुढाकार घेतल्यासारखा त्यांनी भारताच्या विरुद्ध त्या सगळ्या ज्या काही जे काही पक्ष, जे काही व्यक्ती ज्या होत्या भारताच्या विरुद्ध, त्यांचं सध्याचं वर्चस्व तिथे आहे. आणि पूर्णपणे यू टर्न झाल्यासारखं झालेलं आहे की जो पूर्वी पाकिस्तानचा भाग होता, पूर्वी पाकिस्तान म्हणजे पूर्व पाकिस्तान, जो बांगलादेशमध्ये त्याची म्हणजे बांगलादेश म्हणून एक वेगळं वेगळा देश निर्माण झाला, ते आता परत पाकिस्तानच्या बाजूला त्यांचा झुकाव झालेला आहे. हा एक इतिहासाचा एक मोठी इतिहासाची विडंबना म्हणता येईल किंवा एक मोठा यू टर्न म्हणता येईल ज्या प्रकारे आता झालेला आहे.
सर, खरं तर ही विटंबना किंवा विडंबना जसं तुम्ही म्हणता आहात एकीकडे आपल्याला बघायला मिळते. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जर आपण डोकावलो, इतिहासाची पानं जर चाळली तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येत होती की खरं तर पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान असं ज्या दोन भागांना आपण संबोधलेलं आहे त्याच दोन भागांमध्ये थोडासा म्हणजे काय म्हणूया आपण हिंसाचार आणि नंतर वांशिक हिंसाचाराच्या घटना आपल्याला बघायला मिळाल्या. साधारणपणाने आतापर्यंत आकडेवारी जरी आपल्यापर्यंत कन्फर्म आलेली नसली तरी साधारणपणाने तीन ते तीस लाख लोक या वांशिक हिंसाचाराचा बळी झालेले होते. महिलांवरती सुद्धा अत्याचार झाल्याच्या घटना आपल्याला बघायला मिळाल्या होत्या. आणि त्याच वेळेला जवळपास एक कोटी जनता भारताची सीमा ओलांडून भारतामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्नामध्ये होती, असंही एक चित्र बघायला मिळालं होतं. तर खरं तर एका विचारसरणीचं किंवा एकाच धर्माचे हे दोन देश, पण त्यांच्यामध्ये असणारी ही तणावाची परिस्थिती किंवा अशा पद्धतीचा हिंसाचार आणि त्याच्यामध्ये भारताचं भरडलं जाणं, भारताचे जिओपॉलिटिकल जे स्थान होतं त्याच्यामुळे हे सगळं भारताला सहन करावं लागलं आणि म्हणून भारताला पुढे या युद्धाची युद्धामध्ये भाग घेऊन त्याची परिणती म्हणून बांगलादेशची निर्मिती करायला लागली, असं काहीसं चित्र होतं का काही वेगळं होतं चित्र असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे हे सगळे प्रकार त्याच्यामध्ये सगळे जे एक एक पॉइंट्स तू मांडलेस ते सगळे त्याच्यामध्ये सामील होते. तर आपण जर मागे वळून बघितलं तर जेव्हा फाळणी झाली त्यावेळेस जेव्हा पाकिस्तानची निर्मिती झाली, पाकिस्तान या वेगळ्या देशाची, मुस्लिम बहुसंख्य देश म्हणून पाकिस्तानला ओळखलं गेलं, तेव्हा भारत अविभाज्य भारताचं जे जे काही राज्य होती ज्याच्यामध्ये मुस्लिम बहुल जे काय विभाग प्रदेश होते त्यांना पाकिस्तानमध्ये दिलं गेलं आणि त्यामुळे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असं झालं धर्माच्या आधारावर. म्हणजे ते सगळेजण इस्लामचं इस्लाम धर्म पाळतात म्हणून त्यांना पाकिस्तानमध्ये जाण्याची मोह मिळाली, लोक गेले. पण भारतातनं पण लोक तिकडे गेले, म्हणजे उत्तर प्रदेशमधनं, मध्य प्रदेशमधनं, पंजाबमधनं सगळेजण पाकिस्तान, आत्ता सध्याचं जे पाकिस्तान आहे तिकडे चालले गेले. आणि कलकत्ता म्हणजे बेंगॉलमध्ये जे लोक होते, पूर्वी बेंगॉल म्हणायचे त्याला, तर बेंगॉलमधनं जे लोक गेले पूर्व बंगालमध्ये किंवा पूर्व पाकिस्तानमध्ये, आणि तिकडून काही लोक इकडे आले, तिकडचे हिंदू समाजातले लोक त्रिपुरामध्ये, बहुसंख्य लोक त्रिपुरा आणि आसाममध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये पन्नास पर्यंत साधारण खूप निर्वासित होऊन आले. मग इथले रहिवासी झाले किंवा इथले नागरिक झाले. तर त्याच्यानंतर काय झालं की एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सत्तर या दरम्यान या कालावधीमध्ये पश्चिमी पाकिस्तानचे जे पंजाबी मुसलमान होते, जे राज्यकर्ते होते मुख्यतः, आणि त्यांना नेहमीच त्यांनी तिथली से तिथलं सैन्य आणि तिथलं लो नोकरशाही याचं डॉमिनन्स सगळं नेहमी त्यांचंच राहिलेलं पंजाबी लोकांचं पाकिस्तानमध्ये. त्यांना कुठल्याही परिस्थितीत बंगाली मुसलमान हा आपला मुसलमान आहे असं वाटायचं नाही. तर पूर्वी पाकिस्तानमध्ये सगळे बंगाली मुसलमान, त्यामुळे बंगाली मुसलमान नेहमी म्हणायचे की धर्म हा दुय्यम आहे किंवा द्वितीय येतो आमच्या प्रायोरिटीमध्ये. आमचं पहिलं जे कल्चर आहे ते बंगाली कल्चर आहे. त्यामुळे आमचं पश्चिम बंगालमध्ये रवींद्रनाथ टागोर किंवा हरेंद्रनाथ चट्टोपाध्याय किंवा बंकिमचंद्र चॅटर्जी या सगळ्यांना आम्ही आमचं आमचे दैवत मानतो आमच्या साहित्यामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये. पण धर्म हा नंतर येतो. अशा परिस्थितीमध्ये त्यांना सेकंड क्लास सिटीजन म्हणून वागवायचे पश्चिमी पाकिस्तानमधले लोक. म्हणून जे काय धगधगतं एक तिथे मानसिक उद्वेग होता पूर्वी पाकिस्तानमधल्या बंगाली मुसलमानांचा, त्याचा विस्फोट झाला एकोणीसशे सत्तरच्या निवडणुकांमध्ये, ज्याच्यामध्ये शेख मुजीबुर रहमानची अवामी लीग पार्टीला पाकिस्तानच्या संसदेमध्ये, जे दोन्ही पाकिस्तान एक होतं, त्यांचं संसदाची संख्या एक होती, त्याच्यामध्ये त्यांना बहुमत मिळालं आणि बहुमताप्रमाणे शेख मुजीबुर रहमान पूर्वी पाकिस्तानचे रहिवासी असले, बंगाली मुसलमान असले तरी सुद्धा त्यांना पंतप्रधान व्हायला पाहिजे होतं पाकिस्तानचं, अविभाज्य पाकिस्तानचं. पण तिथले पंजाबी मुसलमान, सिंधी मुसलमान जे होते, म्हणजे जुल्फिकार अली भुट्टो सिंधी होते आणि याया खान, जनरल याया खान हे पंजाबी मुसलमान तिथले सैन्य प्रमुख होते. त्यांना हे काही ऍक्सेप्टेबल नव्हतं की शेख मुजीबुर रहमान आणि अवामी लीग पार्टी सरकार बनवेल तिथे, बहुसंख्य सरकार, आणि त्यांना इतकं बहुमत मिळालं. म्हणजे त्यांना एकशे सत्तर सीट्स होत्या पूर्वी पाकिस्तानमध्ये त्यावेळेस पाकिस्तानच्या संसदेमध्ये, त्याच्यातल्या एकोणीस एकशे एकोणसत्तर सीट अवामी लीगला मिळाले. म्हणजे अक्षरशः लँडस्लाईड विक्टरीच्या वरती ते प्रकार झाला, हंड्रेड पर्सेंट स्ट्राईक रेट म्हणता येईल असं. तर तेव्हा ते झालं नाही आणि मग त्यांनी जेव्हा प्रोटेस्ट करायला सुरुवात केली, विरोध करायला सुरुवात केली, तेव्हा हा नरसंहार झाला, तेव्हा क्रॅकडाऊन झाला. ऑपरेशन सर्च लाईट म्हणून एक ऑपरेशन लॉन्च केलं गेलं. त्याच्यामध्ये जसं तू म्हणाली संख्या क्लिअर नाहीये, तीन लाख ते तीस लाख लोक त्याच्यात मारले गेले असं म्हटलं जातं, किंवा दोन लाख बलात्कार झाले तिथे त्यावेळेस, आणि त्याच्यातले एक करोड निर्वासित तेव्हा भारतामध्ये आले. मार्च एकोणीसशे एकाहत्तरची ही गोष्ट आहे. याच्या सगळ्यामुळे मग भारताला त्याच्यात कंपल्शन झालं, भारताला दुसरं पर्यायच राहिला नाही की पाकिस्तानच्या विरुद्ध युद्ध करून बांगलादेशची निर्मिती करायला लागेल. कारण पाकिस्तानी जे राज्यकर्ते होते पश्चिमी पाकिस्तानमध्ये असलेले, त्यांना कुठल्याही परिस्थितीत पूर्व पाकिस्तानमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. फक्त त्यांना तिथून जूट आणि मासे आणि बाकीचे तिथून जे काही राईस तांदूळ याचा एक्सपोर्ट करण्यासाठी फक्त त्या प्रदेशाचा उपयोग करा केला जायचा. अशा परिस्थितीत म्हणजे दोघांचे मन मिळत नव्हती, त्यांचं कल्चर मिळत नव्हतं, म्हणजे एकसारखं नव्हतं. अशा वेळेस ते विभाजन होणं अगदी अनिवार्य होतं आणि ते भारताने करून दिलं. त्याचे त्यांना सहायता करून, त्यांना तेवढा संपर्क ठेवून अवामी लीगशी आणि मुक्तीवाहिनीचा तेव्हा निर्मिती झाली होती. त्याच्यानंतर तो त्या देशाचं निर्माण झालं, आपल्याला हे माहिती आहे. हा इतिहास आहे.
सर, आता इतिहासाचा उल्लेख केला त्याच्याच दृष्टीने अजून एक प्रश्न विचारावा असं वाटतो की ही जी परिस्थिती होती, हे धगधगतं स्वरूप होतं, याचा कुठे ना कुठेतरी आपल्या देशाला फायदा होईल असा विचार करून इंदिरा गांधींनी ती परिस्थिती हाताळली आणि म्हणून बांगलादेशची निर्मिती झाली असं म्हटलं जातं. खरोखरच तसा विचार त्यामागे होता त्यावेळेला?
मार्च मध्ये जेव्हा मार्च एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा निर्वासितांची रांग लागली भारतामध्ये येण्यासाठी, तेव्हा हा विचार भारताजवळ अजिबात नव्हता. तो एक मानवीय एक क्रायसिस आहे, ह्युमॅनिटेरियन क्रायसिस आहे असं धरूनच भारताने त्याला बघायला सुरुवात केली होती या क्रायसिसला. हे जे संकट आलं होतं तेव्हा भारत भारताची आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली होती. गरीब देश होता भारत त्यावेळेस. त्यांना खायला घालणं, त्यांना शेल्टर देणं, हे सगळ्याचा खूप खर्च भारतावरती तो जड जात होता भारताला. तर पहिल्या दोन महिन्यात मार्च एप्रिलमध्ये कधीही त्यांच्या मनात म्हणजे इंदिरा गांधींच्या किंवा सैन्याच्या मनात असं नव्हतं की युद्ध करायला लागेल किंवा अगदी या एक्स्ट्रीमला जाऊन पाकिस्तानला हरवायला लागेल युद्धामध्ये, हे कधी वाटलं नव्हतं. पण मग मे जून पासून याची एक कल्पना यायला लागली होती की हे जर केलं नाही तर हे सगळे निर्वासित जे आले आहेत पूर्वी पाक पूर्व पाकिस्तानमधनं ते कायमचे भारतात राहतील आणि मग भारतावरती त्याचं दडपण येईल, भारतावर त्याचा भार येईल. तर हे जर याचं समाधान काढायचं असेल तर यांना परत पाठवायला लागेल आणि त्याची फाळणी करायला लागेल आणि नवीन देशाची निर्मिती जसं अवामी लीगला पाहिजे होतं ते करण्यासाठी आपल्याला आता तत्पर राहायला पाहिजे. इंदिरा गांधींच्या आणि त्यांच्या बाकीच्या सैन्य प्रमुखांना लक्षात आलेलं होतं साधारण मे जून एकोणीसशे एकाहत्तर.
सर, या सगळ्या परिस्थिती म्हणजे आता जर आपण एकोणीसशे एकाहत्तर पासून आता विचार केला तर आताची जी परिस्थिती आहे किंवा आताचं जे अंतरिम सरकार आहे हे कुठे ना कुठेतरी रिमोट कंट्रोलवरती चालणारं सरकार आहे असं म्हटलं जातंय. काय परिस्थिती आहे तिथली?
नाही, हे खरं आहे की शेख हसीनाला अमेरिका किंवा अमेरिकेतल्या काही संस्था पसंत करायच्या नाहीत, कारण त्या भारताबरोबर त्यांचे खूप चांगले संबंध होती, मित्रता होती आणि त्यांनी त्या लोकांना बांगलादेशमधनं दूर ठेवलेलं होतं. आणि एकाहत्तर पासूनच अवामी लीगच्या विरुद्ध अमेरिकन डीप स्टेट ज्याला म्हणतात एस्टॅब्लिशमेंट, हे नेहमी अवामी लीगच्या विरुद्ध होतं. अवामी लीग ही पार्टी जी आहे आत्ताच्या बांगलादेशमध्ये जेव्हा होती, ही मुख्यतः शेतकरी, कामगार, फॅक्टरीजमधनं काम करणारे सुपरवायझर्स या सगळ्या लोकांच्या सपोर्टवर बनलेली एक ही पॉलिटिकल पार्टी होती. बी एन पी म्हणून जी आहे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी किंवा नॅशनल पार्टी, ही मुख्यतः श्रीमंत वर्गाच्या आधारावरती बनलेली पार्टी होती आणि या दोघांमध्ये सातत्याने सातत्याने शत्रुत्व म्हणजे राजकीय शत्रुत्वच म्हणता येईल आत्ता ते होतं आणि ते दर पाच वर्षाला पाच दहा वर्षाला सत्ते सत्तेवर यायचे, मग परत दुसरी पार्टी यायची. असे दोन बे म्हणजे वॉर ऑफ टू बेगम्स असं म्हटलं जायचं बांगलादेशमध्ये. शेख हसीना आणि खालिदा जिया जी तिथे त्या पण प्रधान पंतप्रधान राहिलेल्या आहेत, त्या दोघींमध्ये हे युद्ध सुरू असायचं, राजकीय युद्ध. तर अशा परिस्थितीमध्ये तो रिमोट कंट्रोल नक्कीच होता, त्यांच्या विरुद्ध काम काम केलं त्यांनी आणि भारताला हे कल्पना साधारण होती, पण इतक्या लवकर त्याची परिणिती होईल शेख हसीनांच्या पलायनमध्ये, पलायन करण्यामध्ये त्यांना म्हणजे कंपल्शन केलं जाईल हे वाटलं नव्हतं. एवढंच फक्त हा फरक आहे.
भारताने आतापर्यंत बांगलादेशमध्ये बरेचसे प्रोजेक्ट सुरू केलेले अनेक प्रकल्प आहेत. वीज निर्मिती असेल किंवा पाण्याशी संबंधित असेल किंवा इतरही अनेक प्रकल्प असतील. या प्रकल्पांचं भवितव्य काय असेल असं वाटतं?
मी बऱ्याच ठिकाणी बोललोय गेल्या चार पाच महिन्यात बांगलादेश आणि भारताचे संबंध कसे असतील या बाबतीत. तर मी नेहमी म्हणतो दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की भौगोलिक वस्तुस्थिती जी असते ती बदलता येत नाही. त्यामुळे आज बांगलादेशचा नकाशा जर नकाशा बघितला, भारताबरोबर जर भारत बांगलादेशचा नकाशा ठेवून बघितला तर बांगलादेश हे भारताच्या भारताने बांगलादेशला तीन बाजूंनी घेरलेलं आहे. त्रिपुरा, मणिपूर आणि हे त्रिपुरा, मेघालय, आसाम हे राज्य बांगलादेशच्या तिन्ही बाजूला त्यांची सीमा आहे. आणि त्यांना चितगॉंगचं बंदर आहे किंवा मोंगला बंदर आहे, तिथूनच फक्त बाहेर बे ऑफ बेंगॉलमध्ये जाता येतं. त्यांची त्यांची त्यांचं डिपेंडन्सी भारतावरती किंवा नॉर्थ ईस्टर्न आपले जे पूर्वोत्तर राज्य आहेत त्यांचं मार्केट बांगलादेशला पाहिजे असतं आणि तिथेच त्यांना उत्पादन मिळतं किंवा उत्पन्न होतं बांगलादेशच्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांना. आणि बांगलादेशला पाणी तिस्ताचं, गंगेचं, इतक्या सत्तेचाळीस नद्या भारतातनं बांगलादेशमध्ये जातात. मेघना आहे, गंगा आहे, या सगळ्या या सगळ्यामुळे भौगोलिक परिस्थिती आणि आर्थिक परिस्थिती या दोन जे मूलभूत जे जी कारणं आहेत एखाद्या देशाला तारून नेण्यासाठी, हे दोन्ही त्याच्या त्याच्यासाठी या दोन्ही प्रकारांसाठी ते भारतावरती निर्भर आहेत बांगलादेशवाले. म्हणून मी बऱ्याच वेळेला लोकांना म्हणतो की आत्ता ते लोक रागामध्ये, धर्मामुळे, कारण तिथे आता इस्लामिस्ट लोक सत्तेवर आलेले आहेत जे प्रो पाकिस्तान होते पूर्वी पूर्वीपासूनच, म्हणजे इव्हन शेख हसीना असताना सुद्धा, ते आता भारताविरुद्ध बऱ्याच त्यांचं समीकरण वेगळं आहे, त्यांना टीका करतात, भारतावर भारताला भारतावरती ताशेरे ओढतात किंवा भारताला थट्टा करतात भारताची की तुम्ही इतका मोठा देश असून तुम्ही काय केलं. हे सगळं जे आहे हे टेम्पररी आहे. म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला असं म्हणतात की when economics comes in it trumps emotions. आता इमोशन्स सुरू आहेत खूप, म्हणजे रागामध्ये आणि भारत विरोधी त्यांची मनस्थिती असल्यामुळे आता सगळं भारताविरुद्ध ते लोक बोलतात. तिथल्या हिंदू हिंदूंवरती राहिलेले जे काय थोडे बहुत हिंदू राहिले आहेत तिथे, कुटुंब जे आहेत तिथे, त्यांच्यावरती अत्याचार चालू आहे किंवा करण्याचा प्रयत्न आहे परत, ते सगळं करतायत. पण ही टेम्पररी हा प्रकार आहे असं मला वाटतं. कारण शेवटी आर्थिक जो विकास करायचा असतो कुठल्याही देशाचा, त्याच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी लागतात आणि त्या भारताशी जडित आहेत बांगलादेशच्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज भारताने कापूस पाठवणं जर बंद केलं बांगलादेशला, तर त्यांचे जे टेक्स्टाईल मिल्स आहेत ज्याच्यावरती त्यांची निर्यात होते, सगळ्यात मोठं फॉरेन एक्सचेंज त्यांना तिथून मिळतो टेक्स्टाईल बिझनेसमधनं, ते सगळं बंद होऊन जाईल. पण भारत हे करत नाही, कारण भारत एक खूप मोठा देश आहे. आता त्यांना ते जेवढं काही त्यांचा राग द्वेष सगळा जो आहे भारताचा तो काढू देत आहेत, असं असं माझं म्हणणं आहे, असं मला असेसमेंट आहे माझं. आता पुढे काय होतं हे बघूया, पण ही सद्य परिस्थिती ही आहे.
मालदीवमध्ये साधारणपणाने दीड वर्षापूर्वीचं जे चित्र होतं आणि आताचे मालदीव आणि भारताचे संबंध अगदी ड्रास्टिकली बदललेले आहेत. साधारण तशीच परिस्थिती कदाचित बांगलादेशच्या संदर्भामध्ये भारताची होऊ शकते, असं एक अझम्पशन किंवा असा एक अंदाज तुमचा आहे, बरोबर आहे तसं?
अगदी बरोबर आहे. कारण माल मालदीवमध्ये सुद्धा काय आहे की भारत इतका मोठा देश आहे या भूखंडामध्ये, उपमहाद्वीपात म्हणता येईल जसं इंडियन सबकॉन्टिनेंट ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे छोटे छोटे देश भारताविरुद्ध मोर्चा उभा करतात, भारताकडनं फायदा काढतात, मग चीनकडे जातात आणि मग चीनकडनं फायदा काढतात, तर असं करत असतात. मालदीवमध्ये दोन हजार बारा पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा इतिहास जर बघितला तर दोन हजार बारा ते दोन हजार अठरा किंवा दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा भारत विरुद्ध सरकार होतं. दोन हजार अठरा ते तेवीस प्रो India सरकार होतं. परत तेवीस मध्ये भारत विरोधी राष्ट्रपती निवडून आले, पण त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी खालावली गेल्या दीड वर्षात, कारण त्यांच्याकडे पर्यटनाचा जो सगळ्यात जास्ती फॉरेन एक्सचेंज त्यांना मिळतो आणि भारताच्या पर्यटकांकडनं मिळतो, जे हाय स्पेंडिंग भारतीय पर्यटक असतात, त्यांनी जाणं बंद केल्यानंतर त्यांची इकॉनॉमी कोलॅप्स झाली आणि लगेच ते धावत आले भारताकडे की तुम्ही आम्हाला आर्थिक मदत करा, आम्हाला आमच्या डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्समध्ये ग्रँट द्या, लोन द्या, असं करून. तर हे बदलत राहतं. तर मी नेहमी म्हणतो, इंग्रजीमध्ये म्हणताना सोपं होतं, तर मी म्हणतो there are no permanent victories or defeats in strategic affairs किंवा फॉरेन अफेअर्स. कधीच तुम्हाला पूर्ण विराम एखादा विजय हल्ली कुठल्याच युद्धामध्ये मिळत नाही, किंवा युद्ध कुठे सुरू झालं हेही कळत नाही. हे सातत्याने युद्ध सुरूच असतं, त्याच्यामध्ये तुमचा पराभव पण नसतो आणि विजय पण नसतो, हे लक्षात घेतलं पाहिजे.
अगदी शेवटचा प्रश्न, अमेरिकेमध्ये नवीन वर्षामध्ये सरकार बदलणार आहे, त्याचा परिणाम काय होईल बांगलादेश आणि भारताच्या संबंधांवरती असं वाटतं?
काही सांगता येत नाही, पण जे तिथे येणारे राष्ट्रपती जे आहेत डोनाल्ड ट्रम्प, ते एकमात्र अमेरिकेचे असे नेते आहेत, पॉलिटिकल नेते आहेत ज्यांनी हिंदूंवरती जो बांगलादेशमध्ये आता अत्याचार चालला आहे त्याच्याविरुद्ध आवाज उठवलाय, एक स्टेटमेंट पण दिली, ती बाकी कोणी दिलेली नाही. त्यामुळे बहुतेक बांगलादेशवर पण ते प्रेशर आणतील की तुम्ही परिस्थिती ठीक करा, भारताबरोबर भारताबरोबर संबंध परत सुरळीत करा, असं प्रेशर ते आणू शकतात असं मला वाटतं.
सर, आधीच्या उत्तरामध्ये जसं तुम्ही म्हणालात की राजकीय क्षेत्रामध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो कायमस्वरूपी. जसजसे दिवस जातील, वर्ष जातील, संबंधांमध्ये बदल होत जातील, तसतसं काही काळापुरतं ते शत्रुत्व किंवा काही काळापुरतं ते मित्रत्व असे नातेसंबंध आपल्याला बघायला मिळतात. किंवा मालदीवच्या संदर्भामध्ये सुद्धा हे आपण आता अनुभवलेलं आहे. त्यामुळे Bangladesh बरोबर सगळे संबंध आपले ताणले गेलेले आहेत किंवा बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचारांबद्दल आपण जे सातत्याने बांगलादेशकडे आपला निषेध नोंदवतो आहे, तर हा निषेध हळूहळू कुठेतरी कमी होत जाणं आणि Bangladesh बरोबरचे आपले संबंध परत एकदा सुधारणं किंवा रुळावरती येणं ही थोडीशी एक सकारात्मक गोष्ट पुढच्या काळामध्ये घडून येण्याचीही शक्यता आहे. आणि या सकारात्मक काय म्हणूया नोटवरती आजचा कार्यक्रम आपण संपवूया. पण आजच्या या विजय दिनाच्या निमित्ताने जी काही माहिती तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया नवीन विषयासह नवीन वर्षात. तोपर्यंत नमस्कार.